आहोत मंगलवेडा या शहरामध्ये मंगळवेडा नगर परिषद सार्वत्रिक दोन हजार पंचवीस यामध्ये आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व युतीचे उमेदवार आपण आज आहोत प्रभाग क्रमांक सहा मध्ये सर आपला असा परिचय आपण द्यावा मी गौरीशंकर शरणाप्पा बुरकुल भारतीय जनता पार्टीचा मी तालुका अध्यक्ष होतो शहराध्यक्ष होतो आणि जिल्हा उपाध्यक्षही होऊन गेलो आणि सध्या मी भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावरे सर्वसाधारण पुरुषमधून उमेदवारी आहे आपल्या प्रबा, प्रभाग प्रभागामध्ये म्हणजे जो प्रभाग नंबर आहे सहा त्याच्यामध्ये किती जागा आहेत सध्याला परिस्थितीला आज आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोन जागा एक सर्वसाधारण पुरुष आणि मागास प्रवर्ग महिला अशा दोन जागा आहेत आणि त्यामध्ये चार उमेदवार सध्या उभारलेले आहेत एकाच एक लागलेले आहे तुमच्या प्रभागामध्ये जे महिला उमेदवार आहेत आणि तुम्ही आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीवरती आहेत सुचेता उर्फ सुप्रिया अजित जगताप हेही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत uh, काय सांगता येईल दादा आपण खूप दिवस झालं भारतीय जनता पार्टीचं काम करताय तुम्ही मूळ माणसं आहात खूप जुने कार्यकर्ते आहात या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही काय सांगाल तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल भारतीय जनता पार्टी हा पक्ष लहान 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 होत आज फार मोठा झालेला आहे म्हणजे छोटं आज भारतीय जनता पार्टी शनिवार पेठेमध्ये कमळ हे मतदारसंघात आमच्या किंवा शनिवार शनिवारपेठेतच नाव मंगळडा मतदारसंघात हे कमळ म्हणजे कमी ह्याच्यात होतं पण आज हळूहळू असं झालेलं आहे की मंगळ शहरामध्ये आता भारतीय जनता पार्टी आणि कमळ हे चिन्ह प्रत्येक घरामध्येच रुजलेलं आहे आणि आज भाजपची उमेदवारी अजित जगताप नगराध्यक्षपदावरती असतील आमचे सोळा नगरसेवक कमळ या चिन्हावरती आहेत आणि महायुतीचे म्हणून अजितदादा गटाला चार घड्याळे चिन्ह दिलेले आहेत पण आजच्या परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि आघाडीचेही चार उमेदवार निवडून येण्याच्या चान्सेसमध्ये आहेत गेल्या टर्मला आपण उभारला होता आणि जवळपास अत्यंत थोडक्या मताने आपला विजय झालेला नाही मग यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने तयारी केलेली आहे गेल्या टर्मला भारतीय जनता पार्टीच्या आणि आघाडीच्या थोड्या काही म्हणजे ह्याच्यामुळं जुळवाजुळी कमी पडले किंवा एकत्रीकरण होण्यात थोडा वेळ गेला आणि आम्ही थोडं कमी पडलो प्रचारात कमी पडलो किंवा आमच्यात आम्ही जाऊन प्रत्येक मतदाराशी पोचण्यास कमी पडलो तरीही भारतीय जनताच्या खाली शिटा कमी भारती होत्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मला वाटते सहा का सातच होते तरी आम्ही भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर तीन नगरसेवक निवडून आणले आणि आमचा प्रभाग क्रमांक सहाच होता तो त्या प्रभाग क्रमांक सहामधीलही भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक आम्ही निवडून आणले आणि मी स्वतः माझी मिसेस नगराध्यक्षची उमेदवार होती तरी माझी मिसेसला चारशे नव्वद मताचं माझ्या प्रभागातील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनी माता असतील त्यांनी मला चारशे नव्वद एवढं मतांचं लीड पण माझ्या प्रभागातलाच होता तो राष्ट्रवादीत होता मी भारतीय जनता पार्टीत होतो तो पण उमेदवार ह्याच प्रभागातला होता मी पण हाच प्रभागातला आहे तरी तरी पण माझ्या प्रभागातील माझ्या जनतेने मला एवढं मोठं लीड दिलंय त्यामुळे आता तर मंगळवाडा शहरामध्ये कुठेही गेलं तर भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह प्रत्येक घरामध्ये रुजलेलं आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यास सध्या तर काही अडचण वाटत नाही केंद्रात सरकार आपलं आहे राज्यातही थे आहे आणि आपल्या मंगळवेढा परिषद मग मंगळवेढा पंढरपूर विधानपरिषद असेल ते जे विधानसभेचे आमदारसुद्धा भाजपचे आहेत मग या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही प्रभागासाठी कशा पद्धतीने एक विकास आराखडा काय ठेवलाय आहे का सध्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे केंद्रात मोदी साहेब आहेत अमित शहा साहेब आहेत महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत एकनाथ शिंदे आहेत आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब आहेत सध्या आमचे स्वतःच्या मतदारसंघाचे आमदार समाधानदादा औताडे आहेत भारतीय जनता पार्टीचे आहेत आमचे नेते प्रशांतजी मालक आहेत तेही भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि आज कसं असतं आहे जो वाढप्या कुणाचा आहे त्या पद्धतीचं खाली त्याचा नीती उपलब्ध होईल यानंतर त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर उमेदवारी असणाऱ्या उमेदवारीला निवडून आल्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रभागातील आणि शहरातील मुख्य जे काम करण्याला म्हणजे मुख्य जे काम करण्यासाठी जो निधी उपलब्ध पाहिजे तो निधी हा आमचं सरकार असल्यामुळे आम्हाला निधी उपलब्ध होईल आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करणार आहे आता भारतीय जनता पार्टीचं काम तर अग सगळ्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं आहे हे सगळ्यांना माहीत आहे पण आम्ही त्याहीहून आम्हाला जेवढं जास्त काम करता येईल आम्हाला आमच्या प्रभागाचा जेवढा विकास करता येईल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा असेल गटरी अंडरग्राऊंड गटर झाली पाहिजे अंडरग्राऊंड गटर झाल्यानंतर कॉन्क्रीट रस्तेकरण झाले पाहिजे डांबरीकरण चांगले झाले पाहिजे वार्डातील कुठं आरोग्याची समस्या नाही राहिली पाहिजे जनतेला काय पाहिजे आरोग्याची समस्या फार महत्त्वाची आहे आरोग्य गटरीचं पाणी त्याचा निचरा नाही व्यवस्थित झाला तर त्याचा त्रास होऊन जनतेला आजारपणा वाढतो त्यात त्रास कमी झाला पाहिजे घनकचऱ्याचा प्रश्न राहिला नाही पाहिजे कुठला अशा पद्धतीचं आम्ही कुठलेही काम ठेवणार नाही सध्या परिस्थिती सुप्रिया अजित जगताप या नगराध्यक्ष पदाच्या कमळ या चिन्हावरती उमेदवार आहेत त्यांचे मिस्टर असतील अजित अप्पा यांचं सुद्धा खूप मोठं वलय मंगळवेढा तालुक्यामध्ये आहे शहरामध्ये आहे मग त्यांचा त्यांच्या वलयाचा फायदा या निवडणुकीत तुम्हाला कशा पद्धतीने होईल अजित जगताप हे माझे तसे मित्र आहेत लहानपणापासून मित्र मी आणि ते एका वर्गात दोन आहे त्यांचा लहानपणापासून राजकारणाचा प्रवास आहे आणि आता एक मी उदाहरण म्हणून सांगतो मी आणि अजित आप्पा लहानपणात आटीव मध्ये एकमेकाच्या विरोधात उभारलेलो होतो तेव्हापासून हा राजकारण खेळतोय पण काही काळानंतर तो शिक्षण झाल्यानंतर तो, तो राजकारणातच गेला आम्ही बिझनेसमध्ये काही दिवस गेलो पण आम्ही पण आज मी वीस वर्ष झालं राजकारणात गेलो वेग तो माझ्या आधीही राजकारणात आहे पण अजित आप्पाचं राजकारण प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीवर करत आहे तो मंगळा शहरामध्ये कुठल्याही भागात अजित आप्पाला ओळखलं जात नाही असा कुठलाही भाग नाही कुठल्याही समाजात अजित आप्पाला ओळखलं जातं आणि अजित आप्पाला ओळखून अजित आप्पाने काम जिल्हा नियोजन समितीवर केलेलं आहे आणि अजित आप्पा हा प्रत्येक क्षेत्रात काम करतो कुठल्याही समाजात काम करतो सगळ्या समाजातल्या सगळ्या गोष्टीवर त्याचं वर्चस्व आहे आणि अजित आप्पाचा फायदा हे एकच आहे की बाबा तो कामाचा माणूस आहे हा या मंगळवढा शहरात एक त्यांचं जनतेसमोर एक विषय आहे की बाबा हा काम करू शकतो कामाचा माणूस आहे आणि त्या अजित आप्पाने सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह घेतल्या घेतल्यामुळे अजित आप्पाचा हा विजय आजच्या घडीला निश्चित आहे असं आम्हाला दिसून येते आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या विकास कामावरती तुमचा सध्या परिस्थितीला भर असेल किंवा निवडून आल्यानंतर तुम्ही कोणकोणती विकासकामं करण्याला प्राधान्य देणार आहात मी आमच्या भागामध्ये सध्या काही भागामध्ये माझ्या शनिवारपेठेतच्या लोकांना पाण्याचा पुरवठा भरपूर आहे पण काही ठिकाणी काही चढ उताराच्या परिस्थितीमुळे काही ठिकाणी पाणी मिळू पाणी येतं भरपूर येतं पण काही कारणास्तव तिथं पाणी पोचलं जात नाही काही ठिकाणी गटरीच्या समस्या आहेत काही ठिकाणी संडास बाथरूमच्या समस्या आहेत काही भागात रस्त्याच्या समस्या आहेत <coughs> अंडरग्राऊंड केल्यामुळं गटरीचा आम्ही प्रश्न संपवून टाकणार आहे पण जिथे कुठे आमच्या मंदिरं वगैरे असतील त्यांचं काय दुरुस्ती असतील किंवा प्रत्येक गल्लीतल्या काय समस्या प्रत्येक गोष्ट त्यांचं उद्या त्या गल्लीतल्या लोकांना ह्या समस्या तर मी करीनच पण माझ्या काही भागातले माझ्यावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांचा उद्या चा बाबा त्यांच्या म्हणजे ह्याचं साधन असा वगैरे त्यांच्यासाठी जे काम करायचं आहे किंवा त्यांना काम लागलं पाहिलं ला, हाताला त्यासाठी काहीतर प्रयत्न करून त्यांचे सुद्धा नियोजन करण्याचं माझा हे आहे मत आहे आणि मी काम करतोय माझ्यासोबत असणाऱ्या कार कार्यकर्ता बऱ्यापैकी मी कामाला आतापर्यंत लावून आलोय अजूनही माझं मत आहे मग मी अजून नगरसेवक झालो तर कुठन काहीतरी निधी आणून किंवा कुठला नवीन प्रोग्राम आणून त्यात चार पोरं कामाला लावता आले पाहिजे कुठला तर बिझनेस मोठा करता आला पाहिजे त्या पाच पंचवीस लोक माझे कामाला लागले पाहिजे हेही माझा हेतू राहणार आहे आपल्या केंद्रामध्ये बीजेपीची सत्ता आहे राज्यामध्ये बीजेपीची सत्ता आहे विशेष करून पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार सुद्धा बीजेपीचे आहेत आणखीन विशेष त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपल्या जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष सुद्धा मंगळवेढा शहरातले आहेत विशेष तुमच्या प्रभागातले आहेत शशिकांत नाना चव्हाण या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या सगळ्यांचा ताळमेळ घालून आपण तुमच्या शहरासाठी असेल प्रभागासाठी असेल विकासाच्या बाबतीत कशा पद्धतीनं तुम्ही समतोल साधणार आहात आता देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे नरेंद्र मोदी साहेब आहेत जी शाह साहेब आहेत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे आहेत उपमुख्यमंत्री अजित दादा पवार आहेत एक एकनाथ शिंदे आहेत व आमच्या पंढरपूर मंगवेढा विधानसभेचे आमदारही भारतीय जनता पार्टीचे आहेत व सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रशांत मालक आहेत व आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष हे शहरातील असून आमच्या प्रभागामधील आहेत तर आम्ही ह्या सगळ्यांचा फायदा घेऊन आम्ही मंगळवडा शहरासाठी जास्तीत जास्त निधी आणून आमच्या प्रभागाचं जास्तीत जास्त काम करून आम्ही काम करू शकतो त्यामुळे त्यांचा आम्हाला फायदा होईल असा आम्ही प्रभागाचे प्रभागाचे काम करू शकतो शकतोपूर भाजपाचे अध्यक्ष आपल्या प्रभागातले शशिकांत नाना चव्हाण यांचा संपर्क खूप मोठा आहे भाजपच्या खूप मोठमोठ्या नेत्यांसोबत त्यांचे संबंध आहेत मग त्यांच्या संबंधाचा फायदा घेऊन तुम्ही मंगळवेढा शहराच्या व तुमचा प्रभाग क्रमांक सहा या वार्डासाठी कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात आता शशिकांत चव्हाण हे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि पहिल्यापासून ते भारतीय जनता पार्टीचे फार तालुका अध्यक्ष आज त्यांचा प्रवास जिल्हा अध्यक्षपद आलेला आहे त्यांचे वर्क आहेत राज्यामध्ये बऱ्याच मोठमोठ्या नेत्यावरती संबंध आहेत त्यासोबत आणि आमच्या मंगळ पंढरपूर विधानसभेचे आमदारही समाधानदादा आहेत ह्या दोघांच्या फायद्यानं मी माझ्या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करू शकतो त्यांचा फायदाही मला होऊ शकतो आणि मी जेवढा जास्त त्यांच्या दोघांचा फायदा घेऊन जेवढा माझ्या प्रभागाला विकास करता येईल तेवढा मी जास्तीत जास्त करणार आहे